मदन आज सातवीची केंद्र परीक्षा उत्तीर्ण होऊन ट्रेनिंगसाठी त्याची निवड झाली होती. ट्रेनिंग झाल्यानंतर मदन शाळेचा मास्तर बनणार होता. त्यामुळे मदनच्या वडिलांना आनंद झाला होता. मदनच्या वडिलांनी यांनी आज नदीतून भरपूर मासे पकडून आणले व यथेच्छ पार्टी म्हणून सगळ्यांना मासे घरी खाऊ घालणार होते. मदन पास झाल्याची पार्टीचे कारण त्याचे वडील कोळी समाजाचे असून मासे पकडणे हा त्यांच्या वडिलोपार्जित व्यवसाय. मदनचे वडील ज्ञानबाची याच गावामध्ये गाव कोळी म्हणून नेमणूक झाली होती. गाव कोळीचे काम म्हणजे मंदिराची स्वच्छता ठेवणे, मंदिरात रोज सायंकाळी दिवाबत्ती करणे. मदनची आईचे काम झाडलोट करणे, स्वच्छता करणे. त्याबद्दल त्यांना गावातील प्रत्येक शेतकरी पिकामधला काही वाटा मदनच्या वडिलांना देत असत. त्या काळामध्ये भरपूर धनधान्य पिकत असल्यामुळे शेतकऱ्याला धनधान्य देणे आनंद वाटत. 12 बलुतेदार यांना या प्रकारची कामे शिवरायांच्या राज्यात रीत होती. शेतकरी स्वखुशीने बोलावून घेत आणि वाटा देत होते, कारण दान दिल्याने वाढते असा प्रत्येक शेतकऱ्याचा विश्वास होता. मदनची आई रोज सकाळी लवकर उठून सर्व मंदिरांची झाडझूड करणे, मदनच्या वडिलांनी सायंकाळी पाटलाच्या घरून दिव्यासाठी तेल घेणे, काडीची पेटी घेऊन गावातील मंदिरांमध्ये दिवा पेटवणे हे मदनच्या वडिलांचे काम होतं. एखादा सण असेल, दिवाळी, दसरा, पाडवा किंवा गावची यात्रा असेल तेव्हा सर्व गावातील लोक आपल्या ग्रामदैवतेला नैवेद्य देत. आजही या प्रथा ग्रामीण भागात टिकून आहेत. ते नैवेद्य जमा करणे हा कोळी लोकांचा परंपरागत व्यवसाय होता. त्यामुळे मदन लहानपणापासून लोकांनी देवाजवळ ठेवलेला नैवेद्य जमा करणे व घरी आणणे. साधारणतः आठवडाभर त्यांच्या कुटुंबाला ते पुरतं. जणू आपण देवाचे भक्त आहोत, देवाचा नैवेद्य लोक देतात, भक्तांनाच देतात अशी मनाची समजूत झालेली होती. जेव्हा मदन हळूहळू समजू लागले, गावात सातवीपर्यंत शाळा असल्यामुळे परीक्षा चांगल्या गुणांनी उत्तीर्ण होत. सातवीची केंद्र परीक्षा असल्यामुळे मदनने खूप अभ्यास केला व केंद्रामध्ये नंबर कमावला. त्यामुळे साऱ्या गावभर कोळीचा मदन त्याची वाहवा झाली.
तेव्हा त्याच्या वडिलांना खूप आनंद झाला. मुलगा मास्तर होणार. एका कोळ्याचा मुलगा मास्तर होणार. वडिलांचा आनंद गगनात मावेनासा झाला. ट्रेनिंग स्कूलसाठी शहरांमध्ये पाठवण्यासाठी व्यवस्था केली. अनेक लोकांनी आर्थिक स्वरूपात मदत दिली. त्यामुळे जाण्यास उपयोग झाला. ट्रेनिंग स्कूलमध्ये मदनची हॉस्टेलमध्ये राहण्याची सोय झाल्यामुळे तेथे खर्च वाचला. एका वर्षानंतर ट्रेनिंग संपले आणि मदन मास्तर म्हणून गावाजवळ शहरापासून लांब अंतरावर एका खेड्यात नेमणूक झाली. तेव्हा मात्र मदनच्या लग्नासाठी असंख्य स्थळं सांगून येऊ लागले. एक चांगली सुंदर गोरी गोमटी अशी मुलगी, पहिली दुसरी शिकलेली असेल. वडिलांच्या शब्दापुढे मदनला काही बोलता आले नाही आणि मदनच्या आईवडिलांनी धूमधडाक्या गावामध्ये मदनचा संसार सुरू झाला. मदन अतिशय साधा भोळा, मुलींसारखा लाजाळू होता. पत्नीशी बोलण्यासही घाबरत असे. लोकांसमोर बोलण्यासाठी सुद्धा तो लाजत असे. लग्नाच्या दुसऱ्या दिवशी देवदर्शन झाले. दुपारी पूजा आटोपली आणि मदनच्या खऱ्या संसाराला सुरुवात झाली. पहिली रात्र एका छोट्या खोलीत व्यवस्था केली. स्वर्गापेक्षाही जास्त वाटणारे सुख म्हणजे मानवी जीवनाची पहिली रात्र रंगात स्वप्नात झाली. हळूहळू पत्नी नवनवीन संसाराची स्वप्न रंगू लागले. गावापासून काही किलोमीटर अंतरावर नोकरी असल्यामुळे मदन सायंकाळी घरी येत होता व सकाळी लवकर उठून डबा घेऊन त्या गावी जात असे. आता लवकरच मदनला एक गोंडस असा मुलगा झाला. सर्वांना आनंद झाला. मदनचा संसार आनंदाने चालू होता. पत्नी अतिशय सुरेख, गोरीगोमटी, कमनीय बांधा देखणी असल्यामुळे मदनच्या साऱ्या मित्रांना देवा वाटत होता. 1-2 वर्षांनी मदनची बदली गावापासून लांब अंतरावर कोकणपट्ट्यांमध्ये झाली. त्यामुळे तिथे जाणे अपरिहार्य होते. दुसऱ्या दिवशी मदनने स्वतःचा बिछाना, काही वस्तू एक लोखंडी पेटीत घेतल्या आणि मदन नोकरीच्या गावी निघाला. कोकण भाग असल्यामुळे मदनने एकटं जाण्याचे ठरवले व पत्नीला गावी आईवडिलांकडे ठेवून मदन निघाला. शनिवारी शाळा संपली की घरी येणार व सोमवारी परत जाणार अशा पद्धतीने त्या गावी पोहोचला.
कोकणात एका छोटीशी वाडी. त्या वाडीवर एक छोटीशी दोन शिक्षकी शाळा होती. जेमतेम 20-25 मुलं असतील त्या गावांमध्ये. गुरुजीला लगेच गावातील एका गृहस्थाने आमच्या घरी या, तुमच्यासाठी एक खोली रिकामी करून दिली. त्या काळामध्ये गुरुजींना अतिशय मान होता. गुरुजी म्हणजे जवळजवळ गावामध्ये ज्याप्रमाणे आज तहसीलदार, आमदार यांच्याप्रमाणे गुरुजींना मान दिला जात. कोणताही कार्यक्रम त्यांना विचारल्याशिवाय त्या गावातील लोक करत नसत. कोणत्याही प्रकारचा व्यवहार असो, लग्न असो, मुंज असो की कार्यक्रम, गुरुजी प्रथम. कारण त्या काळी कोणत्याही प्रकारचं गुरुजी कोणावर अन्याय होऊ देत नाही. न्यायाने आणि नीतीने वागल्यामुळे एक शब्द म्हणजे गुरुजी. गावामधील प्रथम नागरिक असल्याचा मान त्या काळी गुरुजींना मिळत होता. पगार हा जेमतेम होता, 40 रुपये. तो घेण्यासाठी सुद्धा तालुक्याच्या गावी जावे लागत असे. मदननी एका खोलीमध्ये सामान ठेवले. ओळकाठी पसरवली. शेजारील गृहस्थाने एक हंडा पाणी आणून दिले. एक लोटा ग्लास आणून दिला. ते गृहस्थ त्या गावातील बागायतदार व्यक्ती. शेती भरपूर असल्यामुळे भाताचे उत्पादन. गावाची ती कौलारू घरं, सागवानी बांधलेली कौलारू घरं आणि पाऊस भरपूर असल्यामुळे त्या घरांमध्ये पावसाळ्याचे 4 महिने पुरेल इतक्या पद्धतीने लाकडाची साठवण व जनावरांच्या शेणापासून तयार केलेल्या गोऱ्यांची साठवण केली जात व झोपण्यासाठी लाकडांचा चबुतऱ्याप्रमाणे केलेला त्या पद्धतीने गुरुजींची राहण्याची व्यवस्था. गुरुजी शाळेत आले. गुरुजींच्या बरोबर असलेले सहकारी शेजारच्या गावात असत. त्यामुळे ते मुक्कामी त्या गावात जात. ते थांबत नसल्यामुळे मदन 24 तास त्याच गावांमध्ये. लवकरच मदनची सर्व गावांमध्ये ओळख झाली. मुलांना मदनचा लळा लागला. सर्व गावाला मदन अतिशय आवडू लागला. ज्या घरामध्ये मदनची राहण्याची व्यवस्था केली होती त्यात शेतकऱ्याला 3 मुली होत्या. दोघींची लग्न झालेली होती व एक लहान मुलांच्या शाळेत होती. मात्र त्या शेतकऱ्याची दुसरी मुलगी लग्न झाल्यानंतर थोड्या दिवसात तिचा पती साप चावून वारल्यामुळे ती परत आली होती. दुसरे लग्न करणे त्या समाजामध्ये वाईट मानले होते.
त्यामुळे ऐन तारुण्यात असलेली ती मुलगी घरामध्ये होती. जेव्हा मदनला त्या घरामध्ये जेवणासाठी आग्रह केला जात होता तेव्हा मदन नाही म्हटला. तेव्हा त्या गृहस्थाने खानावळ म्हणून आमच्याकडे खा आणि जे काही जेवणाचे पैसे तुम्हाला वाटतील ते द्या. रोज सायंकाळी एकत्रितपणे जेवण करणे आणि त्यांच्या घरामध्ये शाळेत व्यतिरिक्त टाईम देऊ लागला. हळूहळू त्या गृहस्थाची दुसरी विधवा मुलगी ऐन तारुण्यात मदनपेक्षा 5 वर्षांनी लहान असेल. लग्न झाल्यानंतर 3च महिन्यात त्या मुलीचा पती वारला होता. त्यामुळे ऐन तारुण्यामध्ये तिच्यावरही वैधव्य लादले गेले होते. मात्र निसर्ग नियमाप्रमाणे आवश्यक असणाऱ्या गोष्टी आणि तारुण्यामध्ये आकर्षण. मदनही नुकतेच लग्न झाल्यामुळे पत्नीपासून आठवडाभर लांब राहिल्यामुळे ओढ. आपल्या घरात कोणी नसले की गुरुजीला रत्नाच जेवून देऊ लागली. काही मदत असेल तर आपणाकडून मिळत असे. हळूहळू रत्नाची ओळख वाढली आणि गुरुजी हा पूर्ण गावातला विश्वास असल्यामुळे गुरुजींवर घरातील व्यक्ती म्हणून साऱ्यांचा विश्वास होता. गुरुजी शाळेत गेले. शाळा सुटल्यानंतर सायंकाळी जेव्हा घरी आले, घरामध्ये सारी सामसूम दिसत होती. गुरुजीने आवाज दिला, रत्ना, रत्ना. तेव्हा रत्ना घाबरलेल्या अवस्थेत बाहेर आली. तिला विचारले. तिनं सांगितलं की आमचे दूरचे नातेवाईक बाजूच्या वाडीमध्ये निधन झाल्यामुळे आईवडील तिकडे गेले आहेत. कारण रत्नाच्या मावशीचं निधन झालं होतं व त्या कार्यक्रमासाठी ते गेले होते. मात्र घर राखण्यासाठी त्या काळी कोणत्या प्रकारची बस सुविधा नसल्यामुळे पायी येणे प्रवास, त्यामुळे सायंकाळी परत येणे शक्य नव्हते. सायंकाळी रत्ना एकटी होती. गुरुजीला जेवण वगैरे दिले. गुरुजींचं रत्नाकडे आकर्षित होत होते आणि रत्नाचा हवाहवासा सहवास दोघांनाही वाटू लागला आणि नियतीने जणू काही त्यांना संधी दिली होती. अचानक रात्री घरामध्ये कसला तरी आवाज झाला आणि रत्ना घाबरत घाबरत गुरुजीकडे रूमकडे पळून आली. मदनने रत्नाला धीर दिला. खूप घाबरली. रत्नाला कसला तरी भास झाला. मात्र एवढी घाबरली होती की शेवटी रत्ना मदनच्या रूममध्ये थांबली. रत्नाची शारीरिक भूक, तारुण्याचं आकर्षण आणि जेव्हा दोन तरुण आणि विशेषतः ओळखीचे कित्येक वर्षापासून दोघांना मनामध्ये असलेल्या साऱ्या भावना व शरीराची भूक भागली. दोघांनाही स्वर्गसुख घेतले. त्यांना एकमेकांविषयी आकर्षण दोघांना इतकी सवय झाली की दररोज रात्री बाहेर कोणत्या ना कोणत्या कारणाने जाऊन घरामध्ये सगळे असल्यानंतरसुद्धा ते निवांत क्षणी एकमेकाला भेटू लागले. रात्र घालवू लागले. साधारणतः 2-3 महिन्यानंतर मात्र एक दिवस रत्नाला उलट्या होऊ लागल्या. तेव्हा मात्र रत्नाच्या आईला संशय आला. तिने रत्नाला विचारले, तुमच्या तोंडाने सांगणार की नाही? मदनच्या आईला संशय आला. रत्नाचे वडील अतिशय तापट करारी होते. त्यांना कळले असते तर त्यांनी गुरुजीचा खून केल्याशिवाय राहणार नाही किंवा रत्नाला मारल्याशिवाय राहणार नाहीत. रत्नाची आईने गुरुजींना मदनला झालेल्या कृत्याबद्दल सांगितले. यावर एकच पर्याय, तिच्याशी लग्न करा. ही विधवा मुली आम्ही घरामध्ये ठेवू शकत नाही. त्यामुळे साहजिकच स्वतःची बदनामी होईल. यामुळे मदनला लग्न करावे लागले. मात्र घरी सांगू शकत नव्हता. शेवटी मदनने त्या गावी रत्नाबरोबर व गाठी पत्नीबरोबर राहू लागला. सुट्टी असली की गावाकडे येऊन संगीताशी सहवास करू लागला. तिकडे संगीताला 2 मुले झाली होती. हा धक्का सहन होणार नाही म्हणून मदननी ती गोष्ट लपवून ठेवली. हळूहळू मुले मोठी होऊ लागली.